नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सूरज आपण सर्वांचं पुन्हा एकदा या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आपण या स्पेसिफिक व्हिडिओमध्ये ऑक्झलरी वर्ब्स म्हणजेच सहाय्यकारी क्रियापदांचा वापर इंग्रजी शिकत असताना आणि बोलत असताना कशा पद्धतीने करायचा, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापदांचे नेमकं किती प्रकार आहेत या प्रकारांचा अभ्यास पाहणार आहोत. तर मित्रांनो पहा, या ठिकाणी मी वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ म्हणजेच प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स हे जे आहेत म्हणजेच काळांचे मुख्य हे तीन प्रकार जे आहेत त्या तीन प्रकारामध्ये टू बी, टू do आणि टू have जे की सहाय्यकारी क्रियापदांचे तीन प्रकार आहेत ते कशा पद्धतीने विभागले आहेत हे या ठिकाणी मी तुम्हाला दिलेलं आहे. या सर्व गोष्टींचा अभ्यास करत असताना नेमकं कशा पद्धतीने यांचा वापर करायचा याचे देखील व्हिडिओ लेक्चर्स मी तुम्हाला नंतर देणार आहे. यासाठी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक देखील करा. तर मित्रांनो पाहूयात ऑक्झलरी व्हर्ब्स म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद. आता सहाय्यकारी क्रियापदांचा वापर कधी करायचा असतो? ज्यावेळेस आपल्याला एखादं स्टेटमेंट द्यायचं आहे त्या ठिकाणी देखील या सहाय्यकारी क्रियापदांचा वापर करतात. आणि त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे जसे की वाक्यांचे प्रकार आपण पाहतो, असर्टिव्ह सेंटेन्स, त्यानंतर इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आणि इम्पेरेटिव्ह सेंटेन्स यामध्ये देखील या सहाय्यकारी क्रियापदांचा वापर झाल्याचा आपल्याला दिसून येईल. मग ही जी सहाय्यकारी क्रियापदे आहेत ती सहाय्यकारी क्रियापदे नेमकं इतकी महत्वाची का आहेत हे देखील आपण पाहू. त्यासाठी ऑक्झलरी व्हर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद म्हणजे काय हे मी तुम्हाला प्रथम सांगतो. तर पहा, वाक्यामध्ये ज्यावेळेस मुख्य क्रियापद असतो त्या मुख्य क्रियापदाला मदत करणारा जो शब्द आहे त्या शब्दाला आपण सहाय्यकारी क्रियापद असं म्हणतो. जसं की I play cricket हे जे वाक्य आहे ते वाक्य आहे सिंपल प्रेझेंट टेन्सचं, पण I am playing cricket म्हणजे मी क्रिकेट खेळत आहे हे जे वाक्य आहे ते वाक्य आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. मग ज्यावेळेस प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये आपण सहाय्यकारी क्रियापद वापरतो, पण ही जी सहाय्यकारी क्रियापद आहेत तिचा वापर करून आपण वाक्य कशी तयार करू हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. तर पहा, या ठिकाणी आपल्याला फक्त सहाय्यकारी क्रियापदाचे प्रकार आणि त्यामध्ये वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्य काळामध्ये कोणती सहाय्यकारी क्रियापद वापरतात हे आपण यामध्ये या स्पेसिफिक व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सहाय्यकारी क्रियापदाचे प्रकार आहेत टू बी, टू do आणि टू have. त्यानंतर टू बीचं वर्तमान काळी सहाय्यकारी क्रियापद आहे एम, is, R. To be चे भूतकाळी सहाय्यकारी क्रियापद आहेत वॉज, वर. टू बी चे भविष्यकाळी सहाय्यकारी क्रियापद आहेत शाल बी, will be. त्यानंतर टू do हा दुसरा प्रकार आहे. टू do चे वर्तमानकाळी सहाय्यकारी क्रियापदे आहे डू आणि डज.
टू डूचे भूतकाळी सहाय्यकारी क्रियापद आहे डीड आणि टू डूचं भविष्यकाळी सहाय्यकारी सहाय्यकारी क्रियापद येत नाही. ते का येत नाही हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये निश्चित पाहूया. त्यानंतर पहा टू have. तर टू have चे वर्तमान काळात सहाय्यकारी क्रियापदे आहेत have, has, भूतकाळामध्ये आहेत हॅड आणि भविष्य काळामध्ये आहे शाल have आणि will have. मित्रांनो, ही जी सहाय्यकारी क्रियापद आहेत त्या सहाय्यकारी क्रियापदांचा वापर करून आपण इंग्रजी टू मराठी वाक्य कशा पद्धतीने तयार करायची आहेत हे नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.